आपल्या गाडीमध्ये धूम्रपान करण्यास सक्त मनाई आहे. सदर प्रवासी मला गोवा, गुटखा, तंबाखू खाऊन चुकून सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसला. ज्या ठिकाणी दिसला मला त्या ठिकाणी त्याला गाडीच्या खाली उतरवण्यात येईल किंवा गाडीच्या चारपत्र दाखवण्यात येईल त्या व्यक्तीकडून. आपल्या गाडीमध्ये कुणाला बी मळमळ, ओमॅटिक काही प्रकार जाणवला, मला येऊन सांगा. माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी कॅरी बॅग उपलब्ध आहे, गोळीची सोय सुद्धा आहे. कृपा करून गाडीमध्ये घाण करू नका. आपण ज्या गाडीमध्ये प्रवास करता त्या गाडीची किंमत अडीच कोटी रुपये आहे. म्हणजे तुम्ही आज सर्वजण कोट्याधीश आहात. त्यामुळे गाडीची संपूर्ण काळजी तुम्ही घ्यायची आहे. तुमच्या संपूर्ण प्रवासाची जबाबदारी ही माझी असणार आहे. तुम्ही ज्या सीटवर बसता त्या दोन सीटच्या मध्ये बघा हात ठेवायचा आहे. त्याच्या बराबर खाली तुमच्या मोबाईलचे चार्जिंगचं सॉकेट आहे. तुम्ही तुमचे मोबाईल चार्जिंग करू शकता. तुम्ही ज्या सीटवर बसता त्या सीटच्या तुमच्या डोक्याच्या वर एक लाल बटन आहे. कृपा करून ती कोणीही प्रवाशांनी दाबायचं नाही. ती इमर्जन्सी बटन आहे. गाडीला काही प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे कुठल्याही बटनाचा वापर करायचा नाही. आपल्या सर्वांचा प्रवास सुखाचा हो. माझ्या गाडीमध्ये प्रवास करत असल्या सर्व माझ्या लहान मोठ्या मित्रमैत्रिणींना, थोर मोठ्या माझ्या वडीलधाऱ्या मायबाप जनतेला माझा मानाचा जय श्रीराम.
जय श्रीराम.
एक नंबर, दोन नंबर सीट चालू.